केले तर नाही म्हणता, का केले तेही म्हणता, असं कसं तिन्ही
अहो, सांगा ना केले कुठं पंचनामे? एकही तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आलेला आहे. पंचनामे कुठं पंचनामे झाले? पंचनामे केले आता कुठे गेले ते सांगा.
माझ्याकडे आली कॉपी कृषीकडनं तुम्हाला देतो मी.
येऊन 10 दिवस झाले त्याला.
आले पंचनामे की तुम्हाला देतो.
मग ऐकून घ्या ना.
बसून घ्या, बोलू.
या तालुक्यातील
अकोले तहसील विभाग आज पुन्हा एकदा जोरदार चर्चेत आलाय. कारण आहे अपूर्ण पंचनामे आणि त्यातून निर्माण झालेला शेतकऱ्यांचा रोष. तालुका अंशतः अतिवृष्टीच्या यादीत समाविष्ट झाल्यानं माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी अपूर्ण पंचनाम्यांचा जाब विचारण्यासाठी थेट तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांचं कार्यालय गाठलं. चर्चा सुरू झाली आणि वातावरण चिघळलं. शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि तहसीलदार मोरे आणि माजी आमदार वैभवराव पिचड यांच्यात शाब्दिक चकमक झाली. या सगळ्या प्रकारानंतर तहसील प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात आला.
करा हे सांगण्यासाठी इथं येत असताना देखील यांच्या स्वतःतला जो काही गुर्मी एकेखोरपणा, गुर्मी जी आहे ती गुर्मी आज या ठिकाणी दाखवतात आहे. आज या ठिकाणी या तहसीलदारांचा निषेध करतो. या तालुक्यातील मगरूर तहसीलदार यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवून दिलं का मागील 10 दिवसापूर्वी या ठिकाणी पंचनामे करायला सुरुवात करा म्हणून सांगण्यात आलं होतं. ती पंचनामे दुर्दैवाने सुरू केले नाही. आज आल्यानंतर देखील शासकीय काहीतरी कागदी घोडे वेगळे बागडे नाचवायचे आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक काहीतरी वाद निर्माण करायचा अशा पद्धतीचं काम त्यांच्याकडून या ठिकाणी घडतं.
गेल्या काही दिवसांपासून MH Marathi गौण खनिज प्रकरणावर वारंवार आवाज उठवत असताना अकोले महसूलचा आकाभाई खोक्याबाई कोण असा सवाल अनेकदा उपस्थित केला आहे आणि आज पुन्हा एकदा आका कोण हा प्रश्न माजी आमदार वैभवराव पिचड यांनी उचलून धरलाय.
मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीचे कुठल्याही पद्धतीची भांडणं, वारंवारी भांडणं झालेले नाही. परंतु एखादा अधिकारी कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणीतरी म्हणतंय मी तुझा आका आहे आणि त्या आकामुळं ज्या आकाच्या मागे लपायचं जे काही काम चाललेलं आहे आणि आका असल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की मी आका असल्यानंतर तुझं काही वाकडं होणार नाही, परंतु हे आकाला देखील सांगणं आहे की अनेक या ठिकाणी प्रसंग आहेत. तालुक्यातील अवैध उत्खनन असेल त्याच्यावरही कुचकमी ठरलेले आपले तहसीलदार, तालुक्यातील दारूबंदीवरती या ठिकाणी निर्णय घेण्याकरता कुचकमी ठरलेला तहसीलदार आणि फक्त ज्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याकडून किंवा चुकीच्या एखाद्या माणसाकडून वसुली जे काय आहेत त्या वसुलीचे अनेक प्रकार आहेत. दुर्दैवाने मला सांगावंसं वाटतंय, हे तहसीलदार इथे येत असताना ज्या क्षेत्रातून आलेले आहेत त्या क्षेत्रामध्ये वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करण्याचा करता कशा पद्धतीने करण्यात आला याचा ठपका त्यांच्यावर आहे, हे त्यांनी विसरता कामा नये.
दरम्यान तहसीलदार मोरे आणि पिचड यांच्यातील या वादावर उद्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार सादर होणार असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तसेच तहसीलच्या मनमानी कारभाराच्या विरोधात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटून सुहास पुंडे तसेच पत्रकार संघटनाच्या वतीनं निवेदनही देण्यात आलं होतं. तर स्टोन क्रेशर मालक दत्तात्रय शेळके यांनी महसूलच्या गलथान कारभाराच्या विरोधात महसूल मंत्र्यांना निवेदन दिलं आहे. या सगळ्याच घडामोडींवर आता वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मौन आणि दुर्लक्ष हाही चर्चेचा विषय ठरतोय. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या प्रकारावर वरिष्ठ अधिकारी बोलायला तयार नसून याचीही चौकशी होणं आता गरजेचं आहे. अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांचं संकट संपण्याचं नाव घेत नाहीये आणि प्रशासनाच्या हलगर्जी कारभारामुळे त्यांची अडचण आणखीनच वाढते. पंचनाम्यांची सत्य परिस्थिती, प्रशासनातील गोंधळ यावर नेमकी काय कारवाई होईल हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. News report Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.